Solapur Lok Sabha मतदारसंघातील प्रमुख समस्यांकडे लक्ष वेधणारा Lokpradhan News चॅनलचा विशेष कार्यक्रम बोला रे बिनधास्त. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. आम्ही येत आहोत तुमच्या परिसरात, तुम्ही तयार आहात ना? बोला रे बिनधास्त. Solapur शहरामध्ये काही वर्षांपूर्वी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जी काही कामे झालेली आहेत ती कामे निकृष्ट दर्जाची झाली आहे अशी सातत्याने ओरड सुरू असते आणि याच अनुषंगानं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या शेजारी या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्क बनवण्यात आलेला होता. करोडो रुपये खर्च करून हा ॲडव्हेंचर पार्क बनवण्यात आलेला आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हा ॲडव्हेंचर पार्क बंद अवस्थेत आहे. महापालिका प्रशासन असेल किंवा स्मार्ट सिटीच्या सी ई ओंना या गंभीर बाबींकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. मनोरंजनाचं एक महत्त्वाचं साधन म्हणून हे ॲडव्हेंचर पार्क ओळखलं जात होतं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर करोडो रुपये, लाखो रुपये खर्च करून हा ॲडव्हेंचर पार्क मनोरंजनासाठी तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी विविध साहित्य, खेळांचे वस्तू देखील ठेवण्यात आलेल्या होत्या. मात्र काही महिन्यातच या सोलापूरच्या ॲडव्हेंचर पार्कला घरघर लागलेले आहे. हा ॲडव्हेंचर पार्क गेल्या अनेक महिन्यांपासून बंद स्थितीत आहे. तुम्ही जर पाहू शकता की परिसरामध्ये मोठमोठ्या प्रमाणात या ठिकाणी गवत उगवलेले आहे. जे खेळाचे जे साहसी खेळाचे जे काही साहित्य होते ते देखील या ठिकाणी बंद आहे. ॲडव्हेंचर पार्क हा सिद्धेश्वर मंदिरालगत जो दर्गा आहे त्या दर्ग्याला लागूनच हा ॲडव्हेंचर पार्क आहे. नेमकी या ॲडव्हेंचर पार्कची स्थिती कशी आहे ते आम्ही आज बोला रे बिंदास या कार्यक्रमातून जाणून घेऊयात. सध्या आपण आलेलो आहोत या ॲडव्हेंचर पार्कमध्ये. या ठिकाणी पाहू शकता की हा ॲडव्हेंचर पार्क या ठिकाणी सध्या बंद अवस्थेत आहे. या ठिकाणी लाखो करोडो रुपये खर्च करून बनवण्यात आलेला हा ॲडव्हेंचर पार्कची स्थिती आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांच्या मनोरंजनासाठी हा महत्त्वाचा ॲडव्हेंचर पार्क ओळखला जात होता. मात्र या ॲडव्हेंचर पार्कची स्थिती सध्या आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहोत.
Solapur शहरात जे काही बोटावर मोजण्या इतके मनोरंजनाचे ठिकाण आहे त्यामध्ये ॲडव्हेंचर पार्क देखील गणला जात होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून खर्च करण्यात आलेला आहे. मोठा गाजावाजा करून याचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. मात्र अवघ्या काही महिन्यातच हा ॲडव्हेंचर पार्क बंद पडलेला आहे. त्याची ग्राउंड दृश्य आम्ही बोला रे बिंदास या कार्यक्रमातून दाखवत आहोत की उंचच उंच या ठिकाणी गवत साचलेलं आहे. कोणालाही हे दृश्य पाहिल्यानंतर भीती वाटेल असे हे दृश्य आहे की ॲडव्हेंचर पार्कमध्ये नेमकं काय स्थिती आहे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. या ठिकाणी विविध बाग देखील फुलवण्यात आलेली होती, त्या बागेची दुरवस्था झालेली आहे. शिवाय जे खेळाचे साहित्य होते त्या खेळाच्या साहित्यांकडे जाणारा हा जो रस्ता आहे तो कशा पद्धतीनं गवताळ झालेला आहे तुम्ही बघू शकता. उंचच उंच या ठिकाणी गवत साचलेलं आहे आणि गवत काढणीचं काम एका कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी सुरू आहे. हा सोलापूरच्या स्मार्ट सिटीमधलाच ॲडव्हेंचर पार्क आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. सोलापूरकर, तुम्ही गप्प बसल्याचा हा परिणाम आहे, कारण कोणत्याही मुद्द्यांवर सोलापूरकर तसे सहसा बोलत नाहीये. सहनशक्ती सोलापूरकरांची मोठी आहे, त्याचाच फायदा इथले काही अधिकारी ठेकेदार घेतात. लाखो करोडो रुपये खर्च करून बनवलेला, जनतेच्या कराच्या पैशातून बनवलेला हा ॲडव्हेंचर पार्कची दुरवस्था तुम्ही पाहू शकता. अत्यंत भीतीदायक अशी स्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. उंचच उंच गवत वाढलेलं आहे, झाडे झुडपे वाढलेलं आहे, कोणीही या ठिकाणी जाणार नाही अशी अवस्था झालेली आहे. ॲडव्हेंचर पार्कच्या उद्घाटनानंतर काही महिने हा एका ठेकेदारामार्फत व्यवस्थित चालला, मात्र त्यानंतर ॲडव्हेंचर पार्क हा कोणत्या मुद्द्यांमध्ये अडकला हे माहिती नाही आहे. कारण सोलापूरकरांना आम्ही हे दृश्य दाखवत आहोत की तुमच्या टॅक्सच्या माध्यमातून सरकारला जो पैसा गेलेला आहे तो पैसा स्मार्ट सिटीच्या निधीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं या ठिकाणी वायपट घालवण्यात आलेला आहे. कारण Solapur सोलापूरमध्ये जी काही स्मार्ट सिटीची कामे झालेली आहेत त्यातील काही बहुतांश कामे बोगस झालेले आहे, निकृष्ट दर्जाचे झालेले आहे अशी वारंवार तक्रार सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी, पदाधिकाऱ्यांच्याकडून होत असते. त्याचाच हा नमुना आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. बोला रे बिंदास या कार्यक्रमातून आम्ही ॲडव्हेंचर पार्कची ही स्थिती तुम्हाला दाखवत आहोत. पहा तुम्ही कशा पद्धतीनं ही ॲडव्हेंचर पार्कची दुरावस्था झालेली आहे. नेमका हा ॲडव्हेंचर पार्क बनवण्यामागचा उद्देश महापालिकेचा स्मार्ट सिटीचा काय होता हा देखील समजणारा नाही आहे. उंचच उंच असे या ठिकाणी गवत वाढलेलं आहे. अत्यंत भयानक असं दृश्य या ठिकाणी आलेलं आहे. आम्ही पुढे जाऊयात की पुढे या ठिकाणी काय आहे तुम्हाला मी दाखवत आहोत की पार्कच्या समोर देखील मोठ अनेकांनी फर्निचरचे सा साहित्य आणून ठेवल्यात ठेवलेले आहे. या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांकडून गवत कापणीचं काम सुरू आहे. मात्र अत्यंत दुरावस्था या ॲडव्हेंचर पार्कची झालेली आहे. महापालिका प्रशासन असेल, स्मार्ट सिटीचे अधिकारी असेल, त्यांना काही देणं घेणं देणं घेणं नाही अशी एकंदरीत अवस्था या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणलं तर ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिराच्या शेजारी असलेला हा निसर्गसंपन्न आणि शांत शांतता असलेला हा परिसर आहे. याची दुरवस्था कशी झालेली आहे आम्ही तुम्हाला या बोला रे बिंदास कार्यक्रमातून दाखवत आहोत. पाहू शकता की जे सुंदर सुंदर अशी झाडं देखील लावण्यात आलेली होती ती देखील आज या ठिकाणी भयानक स्वरूपात दिसत आहे. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी तसेच सर्वांसाठी हा एक विरंगुळाचा एक मनोरंजनाचा केंद्र होता. या ठिकाणी पाहू शकता की दुरावस्था या ॲडव्हेंचर पार्कची झालेली आहे. आमची मागणी एवढीच आहे की प्रशासनानं तात्काळ, आमची म्हणण्यापेक्षा आम जनतेची, कारण हे तात्काळ याकडे लक्ष द्यावं आणि ॲडव्हेंचर पार्क या ठिकाणी सुस्थितीत करून या ठिकाणी सुरू करावा अशी एक मागणी आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल तर या ॲडव्हेंचर पार्कच्या या गॅलरीमधून ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरांचं विलोभनीय दृश्य तुम्ही पाहू शकता. अत्यंत सुंदर असं हे ठिकाण आहे, मध्यवर्ती असं ठिकाण आहे. मात्र अशा या सुंदर परिसराची दयनीय अवस्था झाल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. जनतेचे पैशाची लूट झाली आहे का असा देखील सवाल विचारला जात आहे. आमचा हा उद्देश हाच आहे की कशा पद्धतीनं solapurmahapalika प्रशासनाचा आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा हा कारभार आहे. कारण रस्त्याच्या कडेला वाढलेले झुडपे असतील, अस्वच्छता असेल, मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. अनेक सापांचा देखील मुक्त वावर या ठिकाणी होत असल्याचे नागरिकांच्या तक्रारी आहे. सकाळी वॉकिंग असेल किंवा काही क्षण विरंगुळ्यासाठी येणाऱ्या लोकांसाठी हा महत्त्वाचा ठिकाण म्हणून महापालिकेने विकसित केलेला होता. खरा मात्र या ठिकाणच्या ॲडव्हेंचर पार्कची दुरावस्था झालेली आहे. सोलापूरकरांची देखील तितकी चूक आहे, कारण सोलापूरकर हे सहनशील आहेत, ते कुठल्याही मुद्द्यावर आवाज उठवत नाहीये. सोलापूरकरांनी तुम्ही आत्ता तरी आवाज उठवला पाहिजे. तुम्ही सोलापूरचे नागरिक आहात, तुमच्याकडून टॅक्स वसूल केला जातो, मात्र तुमच्याकडून जो पैसा वसूल केला जातो त्याची कशा पद्धतीने विल्हेवाट या ठिकाणी लावली जाते आहे. सुरुवातीच्या काही महिन्या महिन्याला हा ॲडव्हेंचर पार्क खूप सुंदर होता, मात्र सध्या या ठिकाणची दुरावस्था पाहू शकता. त्या ठिकाणी लांबपर्यंत <clears throat> बालगोपाळांसाठी खेळण्यासाठी साहित्य होते, मात्र ते साहित्यांपर्यंत देखील आम्ही पोहोचू शकत नाहीये, कारण उंच उंच गवत वाढलेलं आहे.
झोका असेल, घसरगुंडी असेल, ते देखील लांबपर्यंत कुठं दिसत नाहीये. आणि एक विचित्र असं हे ॲडव्हेंचर पार्क या ठिकाणी झालेलं आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. अजून आपण पुढे जाऊया. निसर्गसंपन्न असा हा सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी असलेला हा परिसर आहे, मात्र त्या परिसराची ही दुरावस्था बघा. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बनवण्यात आलेला हे ॲडव्हेंचर पार्क, त्याची कशी दुरावस्था झालेली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, नूतन खासदार प्रणिती शिंदे असतील, आमदार असतील, हे सगळे गप्पच आहेत. या गंभीर बाबींकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण स्मार्ट सिटी म्हणून जो गाजावाजा झाला त्या स्मार्ट सिटीमधील कामाचा हा ज्वलंत उदाहरण आहे. योग्य वेळी योग्य निगा राखली गेली नाही, पुरेशा प्रमाणात स्वच्छतेसाठी कर्मचारी दिले गेले नाही, त्यामुळं या ॲडव्हेंचर पार्कची ही दुरावस्था झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, अस्वच्छता असेल, वाढलेली गवत असेल, अक्षरशः ज्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये जे शेड मारण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच दिसत आहे. दारूच्या बाटल्या, काचा फोडलेल्या बाटल्या, अत्यंत अस्वच्छता. हे ॲडव्हेंचर पार्कमधील दृश्य, SOLAPUR ॲडव्हेंचर पार्कमधील हे दृश्य तुम्ही पाहू शकता. कसं भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. जिकडे तिकडे माचीसच्या डब्या, फुटलेल्या बियरच्या बाटल्या, कचरा, घाण, हे ॲडव्हेंचर पार्कचं दृश्य आहे. खरं म्हणलं तर ॲडव्हेंचर पार्कचा जो उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी फेल झालेला आहे. प्लास्टिकच्या ग्लास, दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं आणि आणखीन बरंच काही या ॲडव्हेंचर पार्कमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे ॲडव्हेंचर पार्क आहे, त्या ठिकाणी झूम करून दाखवा मामा, की आत देखील जाताना भीती वाटेल असं भयानक रूप या ॲडव्हेंचर पार्कचं झालेलं आहे. खुर्च्यांची मोडतोड झालेली आहे, बाकडांची मोडतोड झालेली आहे. आतमधील दृश्य तुम्ही पाहू शकता.
पालिका प्रशासनानं या गंभीर बाबींकडे का दुर्लक्ष केलं असा देखील सवाल पडत आहे. कारण सध्या महापालिकेवर प्रशासक राज आहे, नगरसेवक लोकप्रतिनिधी जाब विचारणारे कोणी नाही आहेत, त्यामुळे एकाधिकारशाही महापालिकेवर चालली आहे का असे देखील प्रश्न माजी लोकप्रतिनिधी प्रशासनाला विचारत आहेत. या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून गवत काढणीचं काम सुरू आहे, मात्र आणखीन कर्मचाऱ्यांची गरज भासणार आहे. हे ॲडव्हेंचर पार्कमधील दृश्य आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. अत्यंत शांत निसर्गसंपन्न असा हा परिसर असून त्याची बकाल अवस्था झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून बंद स्थितीत हा ॲडव्हेंचर पार्क आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला मनोरंजनासाठी महत्त्वाचा विरंगुळ्याचा एक ठिकाण म्हणून मनो ॲडव्हेंचर पार्कची काही महिन्यांपूर्वी ओळख होती, मात्र आता त्याची दुरावस्था झाल्याचं चित्र एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. महापालिका प्रशासन असेल, आमदार असतील, खासदार असतील किंवा पालकमंत्री असतील, त्यांनी या गंभीर बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे. सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या ॲडव्हेंचर पार्क संदर्भात आवाज उठवणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.